नमस्कार मंडळी, आपण करतोय कैरीचं लोणचं. तर अगदी छोटाच व्हिडिओ आहे, फार मोठा बनवलेला नाही मी, त्यासाठी मी लवकर पटपट सांगते आणि बाकीचं साहित्य मी लिहून पण देणार आहे. तर मी 50 ते 60 कैऱ्या गावाकडून आणल्या होत्या, त्या आदल्या दिवशी पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि फोडून आणल्या. फोडून आणल्यानंतर त्या वाळवून घेतल्या. वाळवल्यानंतर हे पाशी कोय काढून घ्यायची, त्याचा पापुत्राही काढून घ्यायचा आहे, जो आत पापुत्रा असतो. आणि त्याच्यानंतर कैरीच्या फोडीसुद्धा अगदी व्यवस्थित फडक्याने साफ करून घ्यायच्यात. आणि जे कपडे वापरणार आहेत ते कपडे अगदी स्वच्छ पाहिजेत, नाहीतर लोणचं आपलं खराब होईल. तर चला, मोहरी घेतली मी, मोहरी भाजून घेऊया. फार जास्त भाजायचं नाही आपल्याला. तर जिरे पण भाजून घेते, अगदी ओलसरपणा जाईपर्यंतच भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर मेथी भाजली, बडीशेप भाजली आणि ते आपल्याला थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर मी मीठही थोडंसं गरम करून घेतलं आहे गरम कढईमध्ये आणि तेही आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, मसाला वाटून घेतला आहे आणि मसाला आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पहिले तर मी फोडींमध्ये मीठ टाकून घेतलं आहे, मिठानंतर मसाला टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर हा आहे बेडेकरचा मसाला, तोही मी वापरला आहे. आणि चांगलं एकजीव करून मस्त हलवलं पाहिजे, खालीवरपर्यंत हलवलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा ते पाऊण चमचा हिंग आणि तोही आपल्याला भाजून थंड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला तो वापरात आणायचा आहे. तर तो टाकून घेतला आहे आणि तोसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. मी दाखवलं नाही मिक्स करताना जास्त, पण अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतले, खालीवर चांगलं करून घेतले. तर ही पण हिंग आहे आणि तो हिंग भाजून आपल्याला त्याचा धोर भरण्याला द्यायचा आहे की आपलं लोणचं खराब नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळे आपलं लोणचं खराब होण्याचे चान्सेस कमी असतात. तर हे मी बरणीत स्वच्छ भरून घेतलं आहे आणि कापडसुद्धा स्वच्छ आहे, अगदी सुती कापड. तर ते मी रोज असं हलवून घ्यायचे आणि पूर्ण पाणी आटल्यानंतर मी त्याच्यात लसूण टाकणार आहे. तर लसूण मी हे पहा गावरान वापरला आहे, तुम्ही साधा वापरला तरी चालेल, आणि मिक्सरवर वाटून घेतला आहे. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मी लसूण टाकून घेतला आहे आणि कुरकुरीत तळला आहे, करपवलाही नाही आणि कच्चाही निघाला नाही. तर थंड झाल्यानंतर आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ते आपल्याला बांधून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशीही आपल्याला ते चांगलं हलवून घ्यायचे. असं 2-4 दिवस हलवून घ्यायचे लसूण टाकल्यानंतरसुद्धा. तर हे पहा, माझी दोन्हीही लोणची तयार आहेत. दोन्ही म्हणजे मी ह्याच्यातलंच थोड्या कैऱ्यांचं साधं लोणचंही करून घेतलं आहे बेडेकर मसाला न वापरता, ते सुद्धा खूप छान झालेलं आहे. आणि तुम्हाला जर असं लोणचं करायचं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून याच्याबद्दल सविस्तर प्रश्नही विचारू शकता, मी त्याचे उत्तर जरूर देईन. धन्यवाद.